श्री स्वामी समर्थ. वृश्चिक एक ते एकतीस जुलै मासिक राशिभविष्य. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वृश्चिक राशीला जुलै महिना कसा जाणार. या काळात तुम्हाला चांगल्या संधी मिळतील. तुम्ही आपल्या निर्णयावर ठाम राहा. या महिन्यात कोणावर विश्वास ठेवायचा, कोणाशी अंतर ठेवायचे आणि कोणत्या स्वप्नांसाठी धावत जायचं हे सविस्तर जाणून घेऊ. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना जुलै महिन्यात स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. तुम्ही मोठ्या मनाने पुढे जाल. तुमचे ध्येय स्पष्ट ठेवा. जिद्द आणि चिकाटी ठेवून कामे करत राहा. आजूबाजूला होणाऱ्या बदलांसाठी सज्ज राहा. आर्थिक, व्यापारी, वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनात होणारे बदल स्वीकारा. आरोग्य. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना हा महिना आरोग्याबाबत अनुकूल असेल. तुम्ही कोणत्याही किरकोळ आजारांकडे दुर्लक्ष करू नका. नियमित व्यायाम, योग करणे उपयुक्त ठरेल. मानसिक तणावावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कामाचा अतिताण जाणवेल, त्यामुळे चिडचिड आणि थकवा जाणवू शकतो. त्यासाठी नियमित प्राणायाम, ध्यान करा, यामुळे ताजेपणा जाणवेल. आहारात संतुलित पदार्थांचा समावेश करा. कौटुंबिक जीवन. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या महिन्यात वडीलधाऱ्यांसोबत अनुकूल वेळ घालवता येईल. तुमचे नाते पूर्वीपेक्षा अधिक गहन होईल. कुटुंबासोबत चांगला संवाद वाढेल. एकमेकांच्या भावना समजून घेण्यावर भर द्या. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद लाभेल, तसेच मित्रमंडळींचा आधार मिळेल. कुटुंबात एखादे छोटेसे कार्य घडेल. वडिलांसोबत प्रेमाने वागाल. भावंडांशी नाते सुधारेल. शिक्षण. वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना सकारात्मक परिणाम देईल. तुम्हाला उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची संधी मिळेल. तुम्ही आपल्या एकाग्रतेवर अधिक लक्ष द्याल. आपल्या मित्रांची संगत तपासून पहा. अभ्यासात चांगली प्रगती करता येईल. तुम्हाला शिक्षक आणि पालकांचे योग्य मार्गदर्शन लाभेल. एखाद्या नवीन विषय शिकण्याची इच्छा होईल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. वृश्चिक राशीच्या प्रेमी जोड्यांना हा महिना चांगला जाईल. प्रेमाच्या नात्यातील भावनिक जवळीक वाढेल. तुमच्या नात्यात आशयपूर्ण संभाषण होईल. यामुळे संवाद वाढेल आणि तुमच्या नात्यातील तणाव निघून जाईल. नात्यातील समंजसपणा वाढेल. तसेच वृश्चिक राशीच्या वैवाहिक जीवनात संतान सुखाची सुखद बातमी मिळू शकते. आपल्या जोडीदारासोबत मनमोकळ्या गप्पा मारू शकाल. तुमच्या नात्यातील प्रामाणिकपणा वाढेल. एकमेकांना समजून घ्या, यामुळे वैवाहिक सुखात भर पडेल. व्यवसाय आणि करिअर. वृश्चिक राशीच्या नोकरदारांना या महिन्यात नवीन जबाबदाऱ्या आणि प्रोजेक्ट मिळू शकतात.
ज्या तुम्ही मनापासून पूर्ण कराल. याचे तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील. तुम्हाला अधिकारी वर्गाची साथ मिळेल. काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. कार्यक्षेत्रात आपले कर्तृत्व आणि सामर्थ्य दाखवून द्याल. वरिष्ठांना व सहकाऱ्यांना तुमचा हेवा वाटेल. वृश्चिक राशीच्या व्यावसायिकांना या महिन्यात व्यवहारात चांगले नफा मिळेल. तुमच्या व्यवसायाचा अधिक विस्तार होईल. नवीन क्लायंट जोडले जातील. जुन्या ग्राहकांची चांगली मदत होईल. आर्थिक स्थिती. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या महिन्यात आर्थिक स्थितीत चांगला लाभ मिळेल. तुमच्या गुंतवणुकीत आणि बचती नवीन मार्ग समोर येतील. अचानक धनलाभ होऊ शकतो. तुम्ही आर्थिक नियोजन नीट केल्यास तुमची आर्थिक स्थिती अधिक सुधारेल. पूर्णविराम. तुम्हाला काही अप्रत्याशित खर्च होऊ शकतात, जसे गाडी दुरुस्ती किंवा कौटुंबिक गरजा, यामुळे खर्च होऊ शकतो. त्यामुळे खर्चाचे नियोजन ठेवा. अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवा. भविष्यातील गरजांसाठी बचत सुरू करा. दीर्घकालीन गुंतवणूक करण्यावर भर द्या. एकूण वृश्चिक राशीला जुलै महिना उत्तुंग यशाचा आणि नवीन ऊर्जेचा असेल. तुम्हाला या महिन्यात चांगली प्रेरणा मिळेल. तुम्ही सर्व गोष्टी आत्मसात कराल आणि आपल्या ध्येयांची पूर्तता कराल. तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकाल. तुमची मानसिक, आध्यात्मिक, सामाजिक आणि व्यावसायिकदृष्ट्या चांगली प्रगती होईल. तुम्ही कठोर परिश्रम आणि संयम यामुळे उत्तम यश मिळवू शकाल. जुलै महिना तुम्हाला आनंददायी, यशस्वी आणि सकारात्मक जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.